माझी साळू होती तशी कशी होती हॅलो हॅलो ऐकायला होगी गीचाचा भरणा ची सक्राद दिलासार भ्यानी पैठा ची चोडीझ जरी कि पुनेरी धणाची अनि सालमा ची जल्लमान रखटची अर गाज़ण ची गाजरी का रखत लखी गाजरी का रखत लखटची

સાડ કશું તમા मी तिच्यासाठी वाढून शेवगे शेंगेश नाही जोर मोहोर आहे तवळे प्रफुल्लित असते आणि आकडा लावून तोडून खाते ते पण वाढल्यावर म्हणजी साळू पण मी कोल्हापूरला खास बाग मध्ये कुस्ती खेळत होतो अरे काय पाहिजे कुस्ती काय ज्यावेळी मी कोल्हापूरला खास बाग मैदान मध्ये कुस्ती खेळत होतो त्यावेळेचा आवाज ढविशरी अरे बजीरामसी दंड बघितला ढेपो मध्ये एक एक रे म्हणजे एक एक दंड गोळाच्या ढिपी सारखा ह्या छाती छत्याशी आमच्याशी मला भाव असा मला पाण्याचं मग दिसत नव्हतं मागच हे बघायचं नाही मग फिरून असा अरे माग बोल फिरवाय एवढं गरजा न्या काय सांगताय सांगतायती पायासारखी होय अरे एवढं सगळं असं म्हणताय आहे पण गडायची मांडे मांडी कशी होती मांडी मांडी जर बघितलं मांडी कशी असेल खेट टीपरिया मांडी <laughs> ज्यावेळी एक मी एका मोठ्या बगिशामध्ये गेलो माझं साळूच प्रेम होत तिच्या मांडीवरती मी डोका ठेवला काय तिचा तो आंबाडी बुचडा काय बुचडा काय काय आंबाडी बुचडा आंबाडी जे बुस नाही तोंड दिसायचं ना मांडी तरी डोकं ठेवलं

तमाशा एक माणसाची जराशांत तुमच्या सगळे विचार

जायला तयार नसते तर काय नेमकं काय केलं बाबा दिवसात मला समाधान वाटलंय वाटलं मी पुढे आधी बोलायची बंद होते पुढे येत नाही ही तमाश्याची घेत आहे

मी काय झाला ते म्हणते दांडा येरणमुख घेत होता मी शरणास ली पाडत होतो माझी साळू कशी होती कशी होती साळूयाची

ত্তযারে সাদে জিকরুকরে হারা চ্য়ারা মানে পাকে মাপুর্ন